पद्धतीने दिवसभर अहमदाबादमध्ये आराम करून आम्ही निघालेलो आहोत कष्टभंजन मारुती या ठिकाणी. आणि माझ्यासोबत आहेत अभिषेक नांगरे पाटील आणि आम्ही दोघं बसून चाललेलो आहोत अहमदाबाद टू कष्टभंजन हनुमान. तर
ट्रिप मध्ये माद्यांना वेट करतो आणि एक गाण्या सीन अक्का सेट करतो. असले जंक्शन काम फक्त शेट करतो, माहितीला वेळेवर आणि फंक्शनला लेट करतो. हे लिहिलं नाही बॉन्ड आहे, फ्रीस्टाईल केलं डॉन, मस्करीत फ्रीस्टाईल पण क्रिएट करतो.
वाजलेले आहेत रात्रीचे 11:30 आणि अत्यंत सुंदर असे गाणे वाईब्सवाले वाजतं या ठिकाणी. आहेत रात्रीचे सव्वा करेक्ट 1 वाजून 15 मिनटं आणि आपण ही बस बघू शकतो, काकडिया बस आपल्याला अहमदाबादवरून बोटाड कष्टभंजनला घेऊन जाताना. आणि अभिषेक सर उतरलेला आहेत हॉटेल दर्शन. बघूया इथं काय खायला भेटतं काय नाही. अत्यंत विरान असा हा एरिया. विवेकजी.
गुजरात इलेक्शन कवर करने आया हूँ मैं. इधर का भी विधानसभा इलेक्शन है तो वो कवर करने आया हूँ मैं मेरे न्यूज़ कंपनी की तरफ से.
बढिया बढिया बढिया. हा.
ये मेरे दो साथीदार हैं.
आणि आता जवळपास 1 वाजून 20 मिनटं होत आहे आणि आपण या ठिकाणी पापडा आणि चहा पितोय. सोबत विवेकजी the great man. कशी चव?
खूप छान आहे.
चांगली ना?
खूप छान चव आहे.
काय म्हणतो विवेक सर?
अहो काय रूम आहे का काय त्या?
अर लय मोठा आहे.
एक पैसे अख्खं सावरगाव बसून त्यात.
बाबा बाबा हो धिंगाणा आहे. मला वाटलं लय जंगल टाईप आहे काय.
लय धिंगाणा होती, अख्खा दरवाजा उघडा आहे, लय मोठं.
आणि आत्ताचे वाजलेले आहेत जवळपास 2:15 आणि आपण पोचलेलो आहोत कष्टभंजन हनुमान मारुती मंदिर या ठिकाणी. बघू शकता अत्यंत सुंदर भव्य दिव्य असं हे मंदिर आणि समोरच आपल्याला पाहायला भेटतंय. जिथून आपल्या बसने उतरवलं तिथंच कष्टभंजन हनुमान मारुती. आणि विवेकजी बॅगा बिगा घेऊन आता
एवढी पण अशी लय गर्दी नाही वाटत तिथे.
वातावरण लयच भारी हो पण हा आपोआप जाणवतंय इथं.
वातावरण
वा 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 वा, गोपालचंद्र स्वामी यात्रिक भवन. फट्टी विषय आहे, फट्टी लय मोठा फट्टी विषय झालाय हो.
नाही सर, शब्दच नाही त्याला.
ते बाकी जाऊ दे हो. हो.
अभिषेक सर, तुम्ही शोधच करून लावला या ठिकाणाचा.
हे मला आमच्या
अभिषेक सरांनी शोध लावला आणि आपण आलो.
बांधवांनी सांगितलं.
आपण आलो हे लय मोठी गोष्ट आहे.
तुम्ही म्हणा.
कॅश बोलते नाही बाई लोक.
आणि सगळंच वाचत असेल आलं काय?
मग सेकंड फ्लोअर हो, चला.
घ्या जाऊ ते इकडे चावी द्या माझ्याकडे.
जायची त्या फट्टीत.
अडचण तेच म्हणलं, हे तुमचं लय
काम आहे असं.
ए हनुमान वडवाची बाबा बाबा वा, लावा लावा लाईट लावा बाबा बाबा.
धिंगाणा मित्र मंडळ, अहो हे लाईट कुठे?
ओपी मेरा भाई, ओपी ओपी ओपी.
ओपी आपल्याला पण येते. अभि सर या ठिकाणी मस्त पैकी दिसताय.
मी तर काही छानच दिसतो त्याच्यामुळे मला
तुम्ही पण एकदम छान दिसताय मस्त टाकून.
हनुमान जी का परचम लहरा है. मॉर्निंगला या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी करताना भाविक भक्त अत्यंत चढाओढीने या ठिकाणी चढत आहे. कसं वाटतंय?
अतिशय गर्दीचं वातावरण.
पुढे या ना अभि सर. सुंदर असं हे मंदिर.
त्यांना पुढे जाऊ द्यावं नाना माग.
सुगम अनुग्रह तुम्हारे राम तुम्हारे तुम रखवारे, बिनु पैसारे तुम्हारी शरण तुम रक्षक काहू को.
निर्दग्धरातुपतिहाटक राजधानी श्रीरामदूत हनुमन हर संकटं मे. तू बाल रावण विसर्जित शक्तिघात कंठासुलक्ष्मण सुखाहत जीव बल्ले.
आणि अशा पद्धतीने आता दर्शन करून या ठिकाणी सारंगपूरच्या गल्ल्यांमध्ये आम्ही आता नाश्ता करताना आणि आता मागवलेले आहेत भजे आणि पोहे आम्ही या ठिकाणी खाल्लेले आहेत. तर विवेक सर, काय सांगशाल, कशी चव आहे?
हनुमानाचं दर्शन अतिशय छान पद्धतीने झालं. तेथे आरतीमुळे एक शरीरात चांगल्या सकारात्मक ऊर्जेचे व्हायब्रेशन जाणवले. तिथून बाहेर आल्यानंतर हनुमानाची भली मोठी मूर्ती होती, तिथे छान असे फोटो काढले. बाहेर आलो, पोहे खाल्ले. पोहे खाल्ल्यानंतर आता मेथीचे भजे खातोय. त्याच्यानंतर रूमवर जाऊन थोडा आराम करू आणि मग पुढचा प्रवास सुरू होईल.
गरमागरम भजे, वाव.
वाफा दिसत असतील तुम्हाला.